काल Amit Shah हे महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आले होते आणि त्यांनी प्रसिद्धी माध्यमांना टाळून भारतीय जनता पक्षाचे नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना संबोधित केलं. यावेळी Amit Shah हे बोलत असताना त्यांनी पुन्हा एकदा पहिलाच डाव टाकायला सुरुवात केली आणि त्यांनी आपल्या नेत्यांना सुनावलं, समजावलं, सांगितलं की विधानसभा निवडणुकीमध्ये आपल्याला जर मोठा विजय संपादन करायचा असेल तर महाराष्ट्रामध्ये सगळ्यात आधी sharad pawar यांचे राहिलेले नेते, पदाधिकारी आणि खास करून गाववाडी वस्तीवरील जे कार्यकर्ते आहेत, जे बूथवरील कार्यकर्ते आहेत त्यांना पुन्हा एकदा फोडा. आता मुख्य गोष्ट म्हणजे लोकसभा निवडणुकीपूर्वी इतकी फोडाफोडी करून सुद्धा भारतीय जनता पक्ष 23 वरून थेट 9 वर आदळला. तरी देखील Amit Shah हे आपल्या नेत्यांना असं सांगतायत की महाराष्ट्रामध्ये निवडणुका जिंकायच्या असतील तर sharad pawar आणि उद्धव ठाकरे यांचे ग्राउंड लेवलवरचे कार्यकर्ते फोडा. आता एकीकडे लोकसभा निवडणुकीआधी इतकी फोडाफोडी झाली, इतकी फोडाफोडी झाली की भारतीय जनता पक्षामध्ये आता जागा कमी आणि नेते जास्त झालेत आणि त्यामुळं तिथलेच नेते इकडे तिकडे बघायला लागलेत. त्यामुळं आता फोडायचं कुणाला, कशासाठी आणि त्यांना द्यायचं काय हा असा प्रश्न महाराष्ट्राच्या नेत्यांना पडलेला आहे. मात्र Amit Shah यापूर्वी ज्यावेळेस आले होते त्यावेळेस त्यांनी sharad pawar यांच्यावर भ्रष्टाचाराचे मास्टरमाइंड सरगणा म्हणून टीका केली होती. आता यावेळेस त्यांनी विधानसभेसाठी पवारांचा पक्ष फोडा असं सांगितलं. चालेल, पत्रकारांनी हा विषय sharad pawar यांच्यापाशी नेला. त्यावेळेस sharad pawar यांनी अक्षरशः एका वाक्यामध्ये म्हणजे एका मिनिटामध्ये Amit Shah यांची सगळी एक हवा काढून टाकली आणि लोकसभा निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीनं हबाडा दिलेला आहे त्याच्याही पेक्षा मोठा हबाडा देण्याचे संकेत देऊन टाकले. कारण Amit Shah महाराष्ट्रामध्ये ज्यावेळेस होते, ज्यावेळेस Amit Shah यांचा कार्यक्रम सुरू होता नेमकं त्याच वेळेस उद्धव ठाकरे आणि sharad pawar या दोघांनीही आपापल्या कार्यालयामध्ये पक्षप्रवेशाचा कार्यक्रम आयोजित केला होता. sharad pawar यांनी परळीतील राजाभाऊ फड यांना आपल्या पक्षामध्ये प्रवेश देत त्याचा एक मोठा कार्यक्रम आयोजित केला. याचं प्रसिद्धी माध्यमामध्ये मोठ्या प्रमाणात प्रसारण झालं आणि त्याच वेळेस उद्धव ठाकरे यांनी सुद्धा Amit Shah संभाजीनगरमध्ये असताना संभाजीनगरमधीलच एका मोठ्या नेत्याचा पक्षप्रवेश मातोश्रीवर आयोजित केला आणि एक प्रकारे Amit Shah यांना एक हबाडा या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न केला की तुम्ही कितीही काहीही बोला तरी नेत्यांचा ओढा आमच्याकडे आहे, कारण लोकसभा निवडणुकीमध्ये तुम्हाला इतका मोठा दणका बसलेला आहे की आता तुम्ही काय जिंकत नाही अशी धारणा जनसामान्यांची आणि नेत्यांची सुद्धा झालेली आहे. मात्र Amit Shah यांनी sharad pawar यांचे कार्यकर्ते आणि राहिलेले जे काही नेते पदाधिकारी असतील त्यांना फोडा असं सांगितलं. हा विषय sharad pawar यांच्याकडे ज्यावेळेस गेला, पत्रकार यांनी sharad pawar यांना याबद्दल छेडला असता sharad pawar यांनी तर अक्षरशः विधानसभा निवडणुकीमध्ये भाजपचं कसं पाणीपत होऊ शकतं याचे संकेत देऊन टाकले आणि Amit Shah यांच्या दाव्यातील सगळे हवा काढून टाकले.
sharad pawar यांनी सांगितलं की लोकसभा निवडणुकीमध्ये 23 वरून ते 9 वर आदळले. त्यापूर्वी त्यांनी काही कमी उठाठेव केल्या नव्हत्या. बरं, नेते फोडायचं सोडा, त्यांनी तर अक्काच अख्खा पक्षच फोडला होता, आमदार फोडले, खासदार फोडले, तरी देखील त्यांचा ग्राफ इतका खाली आदळला तरी त्यांना फारसं शहाणपण सुचताना दिसतंय असं वाटत नाही. पण लोकसभा निवडणुकीमध्ये sharad pawar यांनी असं सांगितलं की लोकसभा निवडणुकीमध्ये तर 23 वरून 9 वरती आले आणि असं असताना दुसऱ्या तिसऱ्या दिवशी देवेंद्र फडणवीस हे पत्रकार परिषद घेतात आणि रडून असं सांगतात की या पराभवाची जबाबदारी मी स्वीकारतो, माझ्यामुळेच पक्षाची ही वाट लागलेली आहे. असं म्हणणारे देवेंद्र फडणवीस आता मात्र पराभव हा याच्यामुळे झाला, अजितदादामुळे झाला किंवा दुसऱ्या तिसऱ्यामुळे झाला असं सांगतात. म्हणजेच लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर 3-4 महिने होऊन सुद्धा ज्यांना पराभव कोणामुळे झाला हेच ठरवता येत नाहीयेत आणि त्यामुळं ते विधानसभेला आम्हाला म्हणजेच महाविकास आघाडीला कसलं आव्हान देणार आहेत. मात्र sharad pawar यांनी असंही सांगितलं की काही नेत्यांना एक अशी खोड लागलेली असते आणि तशी खोड ही Amit Shah यांना सुद्धा आहे. कारण sharad pawar यांनी Amit Shah यांना बऱ्याच वर्षापासून त्याच्या बऱ्याच निवडणुकीचे फंडे sharad pawar यांना माहिती आहेत. त्यामुळे sharad pawar यांनी असं सांगितलं की Amit Shah यांची निवडणूक जिंकण्याची एक स्ट्रॅटजी असते. निवडणुका जाहीर होण्याच्या अगोदर विरोधी पक्षाचे आमदार आपल्याकडे खेचायचे आणि एक असं वातावरण निर्माण करून टाकायचं की लोकांना असं वाटावं की अरे सगळे नेते याच पक्षामध्ये जात आहेत, सगळे नेते भाजपमध्ये जात आहेत, याचा अर्थ भारतीय जनता पक्ष हा जिंकणार आहे. असं वातावरण तयार करायची काही लोकांना ही सवय असते. मात्र आता त्यांनी इतकी भरती करून घेतली आहे आणि इतकं भरती करून घेतल्यानंतर सुद्धा लोकसभा निवडणुकीमध्ये त्यांनी काय दिवे लावले हे महाराष्ट्राच्या जनतेपुढं आहे. त्यामुळं आता एकतर त्यांना त्याच्याकडे जायला कोणी तयार नाही आणि घेतलं तर त्यांना द्यायचं काय हा सुद्धा भाजपपुढे प्रश्न आहे. पण एखाद्याची खोड असते ती खोड अशी जात नाही. मात्र लोकसभा निवडणुकीमध्ये आम्ही भाजपची खोड जिरवली आहे, विधानसभा निवडणुकीमध्ये त्यांची राहिली साहिली सगळी खोड आम्ही जिरवून टाकू असं म्हणत sharad pawar यांनी Amit Shah यांना एक प्रकारे हा संकेत दिला की लोकसभा निवडणुकीमध्ये जितका तुम्हाला हबाडा दिलेला आहे त्याच्यापेक्षा कित्येक पटीने मोठा झटका हा विधानसभेला आम्ही तुम्हाला देऊ. मात्र Amit Shah या ठिकाणी येऊन sharad pawar यांचे कार्यकर्ते फोडा असं सांगतात. यावरून लोकसभा निवडणुकीमध्ये sharad pawar यांनी जो भाजपला हबाडा दिलेला आहे त्याचे अजूनही धास्ती Amit Shah यांना सुद्धा आहे आणि त्यांना सुद्धा हे लक्षात आलं की विधानसभा निवडणुकीमध्ये थोडेफार जागा जरी मिळवायची असेल तर sharad pawar यांना रोखायला पाहिजे. बरं, या विश्लेषणाबद्दल तुमचं मत काय कमेंट नक्की करा आणि Amit Shah यांनी खरंच sharad pawar यांचा धसका घेतलाय का कमेंट नक्की करा. धन्यवाद.